एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते आहे. रुपाली चाकणकर यांच्याविषयी अजितदादांकडे पीडित कुटुंबाने तक्रार केली आहे अशी बातमी समोर येते आहे. रुपाली चाकणकर यांच्या मताशी आम्ही सहमत नाहीयेत, अजित पवार उत्तर द्या, रुपाली चाकणकर यांना विचारणा करणार असं अजित पवार म्हणालेले आहेत. त्यांच्या मताशी कोणीही आम्ही समर्थन करणार नाही, त्यांनी असं का केलं याचं कारण विचारणार असं उत्तर अजित पवार यांच्याकडून आलेलं आहे. तर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्याविषयी महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी तक्रार केलेली आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे. त्यानंतर अजित पवार यांनी कुटुंबाला उत्तर दिलं. रुपाली चाकणकर यांना झालेल्या प्रकरणाची, त्यांनी दिलेल्या वक्तव्याची विचारणा करणार आहे, त्यांच्या मताशी कोणीही समर्थन करणार नाही आणि त्यांनी असं का केलं याचं कारण देखील त्यांना विचारणार असल्याचं उत्तर अजित पवार यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आपण बोलूयात आपले प्रतिनिधी सुरेश जाधव यांच्याशी. सुरेश, या महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी अजित पवार यांच्याकडे आता थेट रुपाली चाकणकर यांची तक्रार केली आहे, काय अधिकची माहिती?
रुपाली चाकणकर यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेतून ज्या पीडितेच्या संदर्भामध्ये वक्तव्य केलं होतं त्या संदर्भात कुटुंब आणि समाजामधून देखील संताप व्यक्त केला जात होता. आज अजितदादा यांचा फोन आल्यानंतर अजितदादाला या कुटुंबानं थेट रुपाली चाकणकर यांची तक्रार केली. त्यांनी अगोदर आमची बाजू ऐकून घ्यायला पाहिजे होती आणि नंतर त्यानंतर त्यांना बोलायला पाहिजे होतं. पीडित कुटुंबाकडे येऊन अगोदर भेटणं गरजेचं होतं. महिला आयोग आहे आहे आणि महिला आयोगाने महिलेच्या न्यायासाठी पुढे येणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी तिथं जाऊन त्या पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळी चारित्र्यावरती शेणकुरं देखील उडवण्याचा प्रयत्न केला होता, असा देखील आरोप या कुटुंबाने केला होता. यावेळी अजितदादांनी त्यांना सांगत असताना रुपाली चाकणकर असं का बोलल्या याच्या संदर्भात मी त्यांना विचारणा करणार आहे आणि त्यांनी जे बोललेलं आहे त्याचा आम्ही पक्षाचा काही संबंध नाही, आम्ही त्यांच्या मताशी सहमत नाहीत, ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने बोललेले आहेत असं देखील अजितदादांनी फोनवरून या कुटुंबाला सांगितलेलं आहे आणि याचं कारण देखील मी त्यांना विचारणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे यानंतर आता अशी देखील चर्चा होते की अजितदादांनी जर या संदर्भात जर निर्णय घेतला तर महिला आयोगाच्या पदासंदर्भात देखील काही वेगळा निर्णय घेणार का हे देखील पाहणं महत्वाचं आहे.
हम्म हम्म हम्म
का तर ज्या पद्धतीने समाजामधून संतापजनक प्रतिक्रिया येतात त्यावरती अजितदादा आता ठोस निर्णय घेणार का आणि महिला आयोगाच्या अध्यक्षपदाच्या संदर्भात देखील काही वेगळा निर्णय होतो का हे देखील पाहणं महत्वाचं असेल.
निश्चितच सुरेश, अजितदादा कुठलं ठोस पाऊल आता उचलतायत पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पण पीडित कुटुंबियांशी अजितदादांनी संवाद साधला, त्यांच्याशी आम्ही चाकणकरांच्या वक्तव्याशी आम्ही सहमत नाही होत असं देखील ते म्हणालेले आहेत. थोडक्यात चाकणकरांच्या वक्तव्याचा निषेधच अजित पवारांनी केला असं म्हणावं का?
साहजिकच अजितदादांनी बोलत असताना तो विषय देखील बोलला.
सुरेश, मी तुम्हाला थांबवतेय. एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते आहे. डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांना शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी फोन केलेला आहे अशी मोठी बातमी समोर येते. फलटण येथील डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये कुटुंबियांशी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी फोनवरून चर्चा केल्याची माहिती समोर येते. कुटुंबाच्या या न्यायाच्या लढाईमध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत अशी ग्वाही देखील उद्धव ठाकरे यांच्याकडून कुटुंबियांना देण्यात आली आहे. तर शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांच्या फोनवरून उद्धव ठाकरे यांनी कुटुंबियांशी संवाद साधल्याची माहिती समोर आली आहे. न्यायालयीन आणि रस्त्यावरील लढाईसाठी शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष तुमच्या सोबत असल्याची ग्वाही देखील उद्धव ठाकरे यांनी कुटुंबियांना दिली आहे. तर या डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांशी उद्धव ठाकरे यांनी संवाद साधलेला आहे. फलटण येथील डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये महिलेच्या कुटुंबियांशी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी फोनवरून चर्चा केली. आम्ही तुमच्या सोबत आहोत, न्यायाच्या या लढाईत आम्ही तुमच्या सोबत आहोत अशी ग्वाही उद्धव ठाकरे यांनी दिली आहे.